शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व माननीय सागरदादा वनखंडे यांच्या सा वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर श्री काशी विश्वेश्वर मंदिर मिरज इथं संपन्न झाले यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्यामार्फत रक्त तपासणी आरोग्य तपासणी दंतरोग तपासणी तसेच महालॅब अंतर्गत अनेक चाचण्या मोफत केल्या गेल्या यावेळी नेत्र आरोग्याविषयी लायन्स स्नॅब ने नेत्र रुग्णालय मिरज यांच्यातर्फे मोफत शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले तसेच निरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर यांच्यातर्फे मेंदू व मनक्याच्या आजारासंदर्भात अनेक तपासण्या करण्यात आल्या या कार्यक्रमास अनेक रुग्णांनी उपस्थित राहून गरजूंनी याचा लाभ घेतला आरोग्य सेवेमार्फत जनसेवा करण्याचा ध्यास उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांनी घेतलेला आहे त्या अनुषंगाने शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सांगली जिल्हा अध्यक्ष श्रेयसदादा गाडगीळ व त्यांच्या सहकार्यांनी अतिशय उत्तमपणे या महाआरोग्य शिबिराचं आयोजन यशस्वीपणे केले त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार

तर या ब्राह्मणपुरमध्ये आज सावंत सोमाराटीचं भरपूर भागिक येत आहेत आणि असं आहे की या देवदर्शनाबरोबरच आपल्या आरोग्याची तपासणी करून घेत आहेत त्याच्यामध्ये असणारा हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याच्या माध्यमातून जे शिबिर शिवसेनेचे जिल्ह्याचे वैद्यकीय आघाडीचे प्रमुख सुय गाडगे यांच्या माध्यमातून सहकार्याचं सुरू आहे इथं आरोग्य तपासण्यामध्ये असणाऱ्या जे लायन्स क्लबच्या माध्यमातून डोळे तपासणीचं शिबिर चालू आहे दंत तपासणी चालू आहे त्याचबरोबर केटकी पटोर्धन मॅडमच्या डॉक्टर केटकी पटवर्धन यांच्या माध्यमातून जे जर काही जे प्रॉब्लेम आहेत मेंदूचे आणि बाईंचे आजार तपासणी चालू आहे आणि इथं असणारे डॉक्टर पद्मभूषण वस्ता दंत महाजित राष्ट्रीय यांच्या माध्यमातूनही इथं काही उपचार चालू आहेत असे विविध आजारावरची उपचार या स्वदेशी रोग निदान आणि त्याची पुढची उपचाराची सोय या सागरदाच्या वार्दिस्थानी झालेली आहे आणि सगळे हित असणारे नागरिक त्याचा लाभ घेत आहेत की पुन्हा एकदा संयोजकाचं मनापासून आभार मानतो